नाव पोलीस कॉन्स्टेबल मोहम्मद फरमान यांना दाढी ठेवल्यामुळे नोकरीवरून निलंबित करण्यात आलं. मग यांनी इलाहाबाद हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल केली. त्यांचे म्हणणे होते की संविधान प्रत्येक नागरिकालाच धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार देते आणि त्याच अनुषंगाने त्यांनी मुस्लिम सिद्धांताच्या आधारावर दाढी ठेवली आहे. कारण आता सध्या सुद्धा शीख धर्मीयांना पोलीस, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये असून सुद्धा दाढी ठेवण्याची परवानगी असते. पण तरी सुद्धा कोर्टाने त्यांची ही याचिका फेटाळली आणि यासाठी कोर्टाने नक्की काय स्पष्टीकरण दिलं, तसेच पोलिसांच्या दाढीबाबत किती विचित्र नियम आहेत, तुमचे हे सर्वच डाऊट व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपोआप क्लिअर होतील. मित्रांनो, कोणत्याही देशाची सेना ही डायरेक्ट देशाच्या सुरक्षिततेशी जोडली गेलेली असते. यामुळे असे नियम बनले गेले आहेत की कोणताही सैनिक किंवा अधिकारी आपल्या वेशभूषेवरून धार्मिक अभिव्यक्ती करू नये. सर्व सैनिकांनी किंवा पोलिसांनी क्लीन शेव केल्यामुळे एक युनिफॉर्मनेस म्हणजे सारखेपणा तयार होतो. यावरून हे सुनिश्चित होतं की सेना एक युनिट आहे आणि याद्वारे सेनेची सामूहिक ओळख मजबूत राहील. जर कोणत्याही देशाच्या सेनेमध्ये अनुशासन दिसून येत नसेल तर त्या देशाची प्रगती कधीही होऊ शकत नाही. यामुळेच police force, army, navy, air force यामध्ये शीख सोडून कोणालाही दाढी वाढवायची परवानगी नसते, कारण दाढी हा शिखांच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. पण यातही अनेक भिन्न भिन्न नियम असतात, जसं की एअरफोर्समध्ये दाढी मिशी ठेवण्याची अजिबात परवानगी नसते. नेव्हीमध्ये थोडीशी वेगळी पद्धत आहे, जिथे ऑफिसर्स आपल्या सिनियरची परवानगी घेऊन मेंटेन्ड दाढी ठेवू शकतात. आर्मीमध्ये फक्त मिशी ठेवण्याची परवानगी असते आणि त्या मिशीची लांबी ही वरील ओठाच्या खाली आलेली नसावी. पण काही स्पेशल केसेसमध्ये आर्मी ऑफिसर्सला सुद्धा दाढी ठेवण्याची परवानगी असते, जसे की डोगरा रेजिमेंटमध्ये मिशांची लांबी ही हनुवटीपर्यंत आलेली असते. तसेच पॅरा, गरुड, मार्कोस कमांडो हे लोक पूर्ण दाढी ठेवू शकतात, पण ही दाढी वेल मेंटेन्ड असली पाहिजे आणि सिच्युएशननुसार दाढीच्या साईज शेपमध्ये बदल करावा लागतो. जर कुणाला पोलीस फोर्समध्ये असून दाढी ठेवायची असेल तर तो विशेष परवानगी घेऊन असं करू शकतो, पण यासाठी एक व्हॅलिड महत्त्वपूर्ण कारण असणं आवश्यक असते, ज्यावरून हे सिद्ध होईल की अधिकाऱ्याला दाढी नक्की का ठेवायची आहे. आणि जर कोणी विदाऊट परमिशन दाढी ठेवत असेल तर तसं करणं हे डिफेन्स सर्व्हिस रेग्युलेशनच्या 665 रेग्युलेशनच्या विरोधात जाणं असेल. मग आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच येईल की जर शीख धर्मियांना दाढी ठेवायची परवानगी असेल तर मग कोर्टाने मोहम्मद फरमानची याचिका फेटाळून त्यांना निलंबित का केलं? यावर कोर्टाचं स्पष्टीकरण असं होतं की सर्वच मुस्लिम दाढी वाढवत नाही आणि इस्लाममध्ये दाढी वाढवण्याची प्रथा ही वैकल्पिक असते. यामुळे कुणीही असं म्हणू शकत नाही की इस्लाम धर्म आपल्या अनुयायींना केस किंवा दाढी कापण्याची परवानगी देत नाही. भारत निसंदेह एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, जिथे सर्व धर्मासोबत समानतेचा व्यवहार केला जातो. पण सोबतच आपण या गोष्टीकडेही दुर्लक्ष करू शकत नाही की जे दल भारताच्या सुरक्षिततेसाठी उभारले गेले आहेत त्यामध्ये अनुशासन कायम राहिले पाहिजे. यावर तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर सोबत तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की भारत सरकारने असे आदेश का दिलेत की जिथे जिथे मांगूर मासे पाळले जात आहेत तिथेच त्यांना जमिनीत पुरून मारलं जात आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, तो तुम्ही नक्की पहा, म्हणजे आपली पुन्हा भेट तिथेच होईल.